अशाच पद्धतीने मी पावसाळ्यामध्ये असाच रस्त्यावरती बसलेलो आणि प्रशासनाला विनंती केलेली की लवकरात लवकर या रस्त्याचं जे काम आहे ते पूर्ण करावं, कारण इकडे जी राहणारी लोकं आहेत त्यांना खूप त्रास होतो आहे. हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी, शाळेमध्ये जाण्यासाठी, त्यांना इथून कामाला ये जा करण्यासाठी खूप त्रास होतो आहे आणि त्याच्यामुळे हा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक वेळा हा मुद्दा जो आहे तो मी प्रशासनासमोर मांडत गेलो. तर नक्कीच इथले जे पुढारी आहेत त्यांनी या गोष्टीवरती गांभीर्याने बघावं. गेली कित्येक वर्ष हा रस्ता रखडलेला आहे. एखादा माणूस आजारी पडला असेल किंवा एखादी गरोदर बाई असेल, तिला इथून इथून जर गाडीने जरी नेता न्यायचं असेल तरी ते किती वेदनादायक असेल. आज जे तीनशे बेचाळीस जी बस आहे, एक व्यथा मांडतोय त्या बसच्या माध्यमातून की गेली कित्येक वर्ष ती बस अविरतपणे आपली प्रामाणिकपणे सर्व्हिस देते आहे. नक्कीच या गोष्टीचा कुठेतरी विचार व्हायला पाहिजे आणि या रस्त्याचं काम जे आहे ते लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे. आज त्यांना जीव धोक्यात घालून इकडनं जावं लागत आहे. कित्येक वेळा इथे अपघातही होतात आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने कुठेतरी या पावसाळ्यानंतर या रस्त्याचं काम करावं. आणि अखेर या रस्त्याचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. बघा, आपण बघू शकता पूर्ण हा रस्ता डांबरीकरण झालेला आहे. गेली अनेक वर्ष ह्या रस्त्या संदर्भात मी बोलतोय, व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे पोहोचवतो आहे, त्या प्रशासनापर्यंत पोहोचवतो आहे. अखेर प्रशासनाने रस्त्याचं जे काम आहे ते पूर्णपणे केलेलं आहे. प्रशासनाचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की त्यांनी ह्याची दखल घेतली आणि ह्या रस्त्याचं काम पूर्ण केलं. कॅमेरामॅन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.